आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय त्या ठिकाणी प्रस्तावित केलं आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. मात्र पाठवत असताना त्यांनी अशा पद्धतीने त्याची भौगोलिक रचना केलेली आहे की याच्या मागे कुठेतरी गौड बंगाल आहे की काय, अशी शंका खऱ्या अर्थाने आमच्या सारख्यांच्या मनामध्ये येते. आणि म्हणून संगमनेर तालुक्यातील लोकांची त्याच्या विरुद्ध भावना आहे की संगमनेर तालुका तोडण्याचा हा कुठं मोठा डाव तर नाही ना, संगमनेरच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा हा मोठा डाव तर नाही ना, संगमनेरवर अतिक्रमण करण्याचा हा मोठा डाव तर नाही ना, अशा पद्धतीच्या भावना इथल्या सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झालेल्या आहे. खरं तर मी याबाबत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि या सगळ्यांनी मान्य केले आहे का जनतेची जर भावना त्याच्या विरोधात असेल तर आम्ही असा कुठलाही निर्णय घेणार नाही, असा विश्वास त्यांनी मला दिलेला आहे. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की हा प्रस्ताव रद्द झाला पाहिजे. त्या दृष्टीने शासन सकारात्मक विचार करेल आणि आश्वीचा अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव हा रद्द केला जाईल.